स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सोलापूर जिल्ह्यात संघटन बळकट करण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष व पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांची सोलापूर सहसंपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्यावर ही नवी जबाबदारी सोपवली असून त्यामुळे पक्षातील संघटनात्मक समीकरणात नवा उत्साह निर्माण झाला आहे. मुंबईतील वरळी येथे सोलापूर शहर व जिल्हा निवडणुकीच्या संदर्भातील आढावा बैठक झाली. या बैठकीत जिल्हाध्यक्ष Umesh पाटील आणि शहराध्यक्ष संतोष पवार यांनी दत्तात्रय भरणे यांच्यासोबत अण्णा बनसोडे यांची सहसंपर्क मंत्री म्हणून नियुक्ती करण्याची मागणी केली होती. या मागणीला अजित पवार, सुनील तटकरे व दत्तात्रय भरणे यांनी मान्यता दिली. दरम्यान माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने तसेच रणजित सिंह आणि विक्रमसिंह शिंदे यांच्या भाजप प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेससमोर आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाली आहे. अशावेळी पक्षाची संघटनात्मक ताकद टिकवून सर्वोत्तम कामगिरी करण्याचे मोठे आव्हान दत्तात्रय भरणे आणि अण्णा बनसोडे यांच्या खांद्यावर असणार आहे.